नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज आपण दोन प्रकारचे मेथीचे पराठे करत आहोत. हे पराठे करणं अगदी सोपं आहे आणि चवीला तर अगदी उत्तम होतात. करून बघा अशा प्रकारचे एकदा पराठे. हिवाळ्यात मिळणारी मेथी ही अगदी कोवळी असते आणि त्याची पानंसुद्धा जास्त कडवट नसतात. इथं आपण एक मेथीची पेंडी घेतलेली आहे, त्याची छान पानं खुडून घेतलेली आहेत. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि बारीक चिरून घेत आहे. मला पराठ्यासाठी एवढी मेथी नको आहे, अगदी एक बाउलभर मेथी मी छान बारीक कापून घेत आहे. एक बाउल मेथी कापून घेतलेली आहे, त्याच्यासाठी दोन कप मी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलेलं आहे आणि चार चमचे म्हणजेच अगदी पाव कप रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि ओवा असा हातावर क्रश करून घालत आहे. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि थोडंसं तेल घालून मेथी घालून घेत आहे आणि ही पराठ्याची कणिक थोडी घट्टसर भिजवून घेत आहे. पहिल्यांदा लसूण मिरचीची पेस्ट मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेली होती. त्या मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते पाणी ह्या कणकेमध्ये मिसळत आहे आणि मग लागेल तसं साधं पाणी घालून थोडी घट्टसर कणिक मळून घेत आहे. ह्या कणकीला थोडंसं वरून तेल लावून घेत आहे आणि एक अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून देत आहे.
तोपर्यंत बाकीची तयारी करून घेत आहे. इथं मी एक शंभर ग्रॅम अमूल बटर घेतलेलं आहे. त्यामध्ये चार चमचे चिली फ्लेक्स घालत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे असल्यास लसूण बारीक करून घालू शकता. ह्या चिली फ्लेक्स आणि बटर हे छान मिक्स करून घेत आहे. इथं मी चीज किसून घेत आहे. हे चीज एक बाऊलभर घेतलेलं आहे. अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. आता आपण पराठे लाटायला घेत आहोत. त्यासाठी आपण मळून घेतलेल्या कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची एक छोटीशी पोळी किंवा पुरी टाईप आपण लाटून घ्यायचं आहे. कणिक जर थोडीशी सैल झाली असेल तर वरतून पीठ लावायला काहीच हरकत नाही, कारण मेथीला थोडं तरी पाणी सुटतंच. अशी आपली छोटीशी पोळी लाटून झाल्यानंतर त्यावरती आपण बटर आणि चिली फ्लेक्सचं जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. हे असं अमूल बटर आणि चिली फ्लेक्सचं जे आपण मिश्रण करून घेतलेलं आहे त्यामुळं पराठा आतूनही खूप उत्तम होतो, खरपूस होतो आणि बाहेरूनही तितकाच खरपूस होतो. हे एकदा पराठे तुम्ही करून बघा आणि ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आपण आता त्याची घडीची पोळी करतो तशी घडी घालून घ्यायची आणि तो पराठा त्रिकोणी किंवा गोल तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये लाटून घ्यायचा. आता त्याच्यावरती दोन्ही बाजूनी पांढरे तीळ लावत आहे. असे पांढरे तीळ वरती पेरले की त्याच्यावरती थोडंसं लाटणं फिरवायचं, म्हणजे ते तीळ कणकेमध्ये प्रेस होतात.
आता आपण पराठे भाजून घेऊयात. पहिल्यांदा पराठा तव्यावरती टाकल्या टाकल्या तव्याला चिकटू नये म्हणून पहिलं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती पराठा घालायचा. दोन्ही बाजूनी छान तेल सोडून किंवा तूप सोडलं तरी चालेल, खरपूस असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा. आणि पराठे नेहमी ठेवताना डिशमध्ये डायरेक्ट ठेवायचे नाहीत, त्याच्याखालती एखादी जाळी म्हणा किंवा एखादं सुती कापड असं ठेवायचं, म्हणजे पराठ्याला खालतून वाफ धरली जात नाही. असाच आता अजून एक पराठा करून घेते आणि नंतर आपण मेथीचा चीज पराठा करूयात. हे आपले बटर आणि चिलीचे मस्त खरपूस असे मेथी पराठे. त्याबरोबर आपण दही, लोणचं आणि सॉस असं सर्व करत आहोत. अशा या गरमागरम पराठ्याची टेस्ट बघितल्याशिवाय मला काही राहत नाही. दुसरे पराठे आपण करूयातच, पण ह्या पराठ्याची सुद्धा पहिली मी टेस्ट घेते.
मस्तच झालेले आहेत. आता आपण स्टफ अमूल चीज पराठे तयार करूयात. ह्या पराठ्याला सुद्धा बटर आणि चिली फ्लेक्सची आपण जी पेस्ट करून घेतलेली होती ती आतून लावून घेत आहे आणि त्यावरती आपण हाफ पार्टवरती म्हणजे अर्ध्या भागावरती किसून घेतलेलं चीज घालत आहोत. आता आपण परत घडीची पोळी करतो तशी पहिल्या चीज घालून घेतलेल्या पार्टवरती पलीकडचा दुसरा पार्ट फोल्ड करायचा, त्याची घडी घालायची आणि त्याच्या कडा सगळीकडनं अशा प्रेस करून बंद करून घ्यायच्या. नंतर परत अर्धा पार्ट राहिलेला असतो त्याच्यावरती सुद्धा आपण अमूल बटर आणि चिली फ्लेक्सचं मिश्रण लावायचं आणि त्यामध्ये सुद्धा अर्ध्या पार्टवरती किसलेलं अमूल चीज पसरून घ्यायचं आणि त्याची पण परत एक घडी घालायची. म्हणजेच आपण जी पोळीला घडी घालतो तशी घडी घालायची आणि संपूर्ण ती घडी कडेनी प्रेस करून बंद करायची. अशी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे सगळी ही घडी बंद करून घ्यायची आणि त्याचा पराठा लाटायचा. असा मस्त पराठा होतो ना, करूनच बघा हो तुम्ही, माझ्या आग्रहासाठी तरी करून बघा. हाही पराठा आपण मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचा आहे.
हे पराठे अगदी भराभर होतात आणि खरपूसही होतात. साहित्यही तसं पाहिलं तर कमीच लागतं. अगदी कमी साहित्यात होणारे चविष्ट, खुसखुशीत असे हे पराठे आहेत. तसंच एखाद्या रविवारी ब्रंचला म्हणा किंवा संध्याकाळी अगदी बाकीचे काहीही पदार्थ नाही केले, भात आमटी पोळी भाजी खाण्याचा आपल्याला कंटाळा आलेला असतो, तेव्हा हे पराठे करून खा आणि मस्तपैकी एन्जॉय करा. असाच अजून एक पराठा करून घेतलेला आहे, तोही छान खरपूस भाजून घेते आणि मग मात्र मी एन्जॉय करणार आहे. तुम्ही पण तुमच्या घरी असेच पराठे करा आणि एन्जॉय करा. आणि प्लीज कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका हो. तुम्हाला माझे पदार्थ आवडतात हे तरी मला कळलं पाहिजे ना. कॉमेंट करत जा आणि मी केलेले पदार्थ पण एन्जॉय करत जा. हाही पराठा असा छान खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण तोही पराठा सर्व करूयात. इथं मी आपण केलेले चीजचे पराठे दोन आणि पहिला चिली फ्लेक्स आणि अमूल बटरचा केलेला पराठा असे सर्व करत आहोत. त्यावरती सॉस, लोणचं आणि पराठा म्हणला की दही तर पाहिजे, असं सर्व केलेलं आहे. हे बघा, दोन्ही पराठे कसे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेले आहेत, खुसखुशीत आणि खमंग. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.